सुदैवाने वाचले चिरमाडे कुटुंबियांचे प्राण. लोणार तालुक्यातील दाभा येथे दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी 1च्या सुमारास सुसाट वाऱ्यासह विजेच्या गडगडाटासह जोरदार पावसाने दाभा ग्रामस्थांची दणादण उडवून दिली. असं असतानाच दाभा येथे निसर्गाने आपले रुद्ररूप धारण करून आकाश पातळ करत एका पाठोपाठ आकाशात पाऊस, विजेचा जोर वाढत होता. अशातच दाभा गावातील ग्रामस्थांचे आरोग्य जपणारे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची इमारत विजेचे शिकार ठरली. दाभा गावातील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र येथे इमारतीवर लावलेला ध्वजस्तंभावर वीज कोसळल्याने इमारतीचं नुकसान झाल्याची घटना दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी घडली आहे. विजेचा वेग प्रचंड असल्याने इमारतीला तडे गेले आहेत. दैव बलवत्तर म्हणून वाचले चिरमाडे परिवाराचे प्राण. याच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निवासात राहत असलेले दाभा गावाला आरोग्य सेवा देणारे कर्तव्यदक्ष आरोग्य सेवक राजू चिरमाडे यांची पत्नी रुपाली चिरमाडे, छोटा मुलगा रुद्राक्ष चिरमाडे सहकुटुंब विजेच्या धमाक्यातून सुदैवाने बचावले. विजेच्या धमाक्याने चिरमाडे त्यांच्या घरातील साहित्याचं नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच दाभा गावातील सरपंच डॉक्टर मारुती मोरे, तलाठी दिगंबर गावंडे, तालुका आरोग्य अधिकारी दैवशला बलशेटवाड, दाभा आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर जावेद शेख, गावातील असंख्य ग्रामस्थांनी भेट देऊन पाहणी केली. तिरंगा झेंड्यावरती पडली, कपाट फुटले, घरातील साहित्य यांचं नुकसान झाले. CT India News साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.